भारती हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध झाल्यावर सुरेशने भारतीच्या आईला विचारले, आई, भारतीला काय झालं आहे? भारतीची आई रडत रडत हळू आवाजात बोलते, पोरा, भारतीला कॅन्सर आहे आणि तोही शेवटच्या टप्प्यातला असे डॉक्टर सांगत आहेत की तिच्याकडे खूप कमी वेळ आहे. कृपया तिला काहीही सांगू नका. भारतीला अजून काहीही माहीत नाही. भारतीच्या आईचे हे शब्द ऐकून सुरेशला मोठा धक्का बसतो. त्याच्या डोळ्यासमोर अंधार आहे. काही वेळानंतर भारती शुद्धीवर येते आणि तिच्या आईला विचारते, आई, सुरेश मला भेटायला आला आहे का? आई बरोबर बाहेर जाते आणि सुरेशकडे बोट दाखवत म्हणते, भारती तुला भेटू इच्छिते. सुरेश भारतीला भेटायला धावतो, पण दारात थांबल्यावर सुरेश आधी त्याचे अश्रू पुसतो आणि तो मग खोलीत जातो. भारती, कशी आहेस? तू आलीस, सगळं ठीक होईल. सुरेश, हो, आता सगळं ठीक होईल. पण बघा ना, आपल्या लग्नाला फक्त 4 महिने बाकी आहेत आणि माझी तब्येत बिघडली. नीट खात पीत जा भारती. ठीक आहे सुरेश, आता मी नीट खाईन, तू सांगशील तेच मानेल. सुरेश रडायला आले, पण कसे रडायचे हे कळत नव्हते. आता तू लवकर बरी हो, सुरेश रडत म्हणतो. देवा, तुला माझ्यासारखे म्हातारे व्हायला नको, असे म्हणत सुरेशने भारतीचे डोके आपल्या मिठीत धरले. रडू नकोस, मी बरी होईल. तू नेहमी माझी खूप काळजी घेतो सुरेश. मी हा थोडा वेळ तुझ्या मिठीत असे पडून आहे. सुरेश रडत रडत भारतीच्या डोक्यावर हात लावू लागतो. त्यानंतर काही दिवसांनी सुरेशला कळते की भारती आता राहिली नाही. पण तरीही काही न बोलता सुरेशने भारतीच्या हाताशी धरले आणि त्यानंतर भारतीचा मृत्यू सुरेशच्या कुशीत झाला आणि तोही सुरेशने तिचा हात धरून बेशुद्ध पडला होता. खरंच प्रेम हो खूप वेगळं असतं. कधीही कोणाच्या नशिबाला अशी वेळ येऊ नये.